नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज मी दोन बटाट्यांपासून आणि एक वाटी गव्हाच्या पिठापासून छान अशी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. एकदम कुरकुरीत अशी ही snaks रेसिपी तुम्ही मुलांच्या बर्थडे पार्टीसाठी किंवा छोट्याशा पार्टीसाठी बनवू शकता आणि चवीला इतकी टेस्टी लागते ना, समोस्यालासुद्धा मागे पाडेल इतकी चवीलाही टेस्टी लागते. चला तर मग वाट न बघता आपण रेसिपीला स्टार्ट करूया. तर इथे मी अगोदर एक कढई घेतलेली आहे किंवा बाऊल घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला एक वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. ते गव्हाचं पीठ मी चाळून घेते चाळणीने. अगोदर आपल्याला एक वाटी गव्हाचं पीठ चाळणीमध्ये टाकून घ्यायचं आहे. तुमचं स्वच्छ असेल तर चाळायची काहीच गरज नाही आहे. तर अशा प्रकारे मी चाळून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आणि इथे मी अर्धा चमचा पाहू शकता इथे मी ओवा टाकलेला आहे हातावर क्रश करून. त्याच्यानंतर आपल्याला टाकायचं आहे चिली फ्लेक्स. तर इथे मी अर्धा चमचा चिली फ्लेक्स टाकलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला टाकायचं आहे जिरे. तर अर्धा चमचा जिरे टाकून घ्यायचं आहे आणि एकदम कुरकुरीत होण्यासाठी मी इथे अर्धा चमचा तेल टाकून घेतलेला आहे. आता तेल आपल्याला पूर्ण गव्हाच्या पिठाला जे आहे ते लावून घ्यायचं आहे. मैद्याचं मी बनवलेलं नाही आहे इथे, तुम्ही मैद्याचंसुद्धा बनवून घेऊ शकता. मैदा मुलांच्या तब्येतीसाठी किंवा हेल्थसाठी चांगला नाही आहे म्हणून मी इथे गव्हाचं पीठ यूज केलेलं आहे. तुम्ही हवं तर मैद्याचंसुद्धा बनवू शकता. तर आता मी इथे तेल टाकून छान मिक्स करून पूर्ण गव्हाच्या पिठाला तेल लावून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर पाहू शकताय दोन ते तीन चमचे मी इथे रवा टाकलेला आहे. रव्यानं अजून छान क्रंचीपणा येतो म्हणून मी इथे रवा टाकलेला आहे. आता रवा मिक्स करून आपल्याला थोडं थोडं पाणी टाकायचं आहे आणि छान याचा एक गोळा बनवून घ्यायचा आहे. तर एकदम पाणी नका घालू, आपल्याला घट्ट असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. म्हणून मी इथे काय करणार आहे, थोडं थोडं पाणी टाकत आपल्याला ह्याचा घट्ट असा गोळा बनवून घ्यायचा आहे. पाहू शकता मी थोडं पाणी टाकून छान असं मळून घेते आहे. जसं लागेल तसं ना थोडं थोडं पाणी टाकत चला, एकदम पाणी नका टाकू, नाहीतर मग एकदम पाणी टाकाल ना तर पातळ होतं, मग तुम्हाला अजून थोडंसं गव्हाचं पीठ घालावं लागेल ते घट्ट करण्यासाठी. म्हणून आपल्याला पहिल्यांदाच थोडं थोडं पाणी टाकत घ्यायचं आहे. त्याच्यानंतर पाहू शकताय मी अशा प्रकारे घट्ट असा गोळा केलेला आहे. पाहू शकताय किती घट्ट असा गोळा आहे. अजून एक ते दोन चमचे इथे मी पाणी घालणार आहे आणि छान मळून घेणार आहे. तर पाहू शकताय एकदम छान असं मळून घ्यायचं आहे. तर जास्त आपल्याला मळत बसायची गरज नाही आहे. थोडंसं पाणी ह्याच्यात मिक्स करा अशा प्रकारे आणि आपल्याला झाकण ठेवायचं आहे. दहा ते पंधरा मिनटासाठी साईडला ठेवायचं आहे. तिकडे छान पीठ आपलं भिजतंय तोपर्यंत इकडे मसाला तयार करून घेऊया. त्याच्यासाठी इथे पॅन घेतलेला आहे एक, त्याच्यामध्ये एक ते दोन चमचे तेल टाकून घ्यायचं आहे. तेल गरम करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला पाच ते सहा कढीपत्त्याचे पानं टाकायचे आहेत. कढीपत्त्याचे पानं टाकल्यानंतर अर्धा चमचा जिरे टाकून घ्यायचे आहेत. कढीपत्त्याचे पानं आणि जिरे छान तडतडल्यानंतर इथे मी एक कांदा बारीक कट करून घेतला होता, तो कांदा आपल्याला टाकून घ्यायचा आहे. आता कांदा आपल्याला थोडा वेळ परतवून घ्यायचा आहे. कांदा टाकल्यानंतर ना मी इथे सात ते आठ लसणाच्या पाकळ्यासुद्धा मी खलबत्त्यात ठेचून घेतल्या होत्या, त्यासुद्धा मी इथे इथे टाकून घेणार आहे. तर पाहू शकता अशा प्रकारे आपल्याला मिक्स करत राहायचं आहे आणि कांद्याचं छान कलर चेंज होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचं आहे.
तर पाहू शकताय कांदा आणि लसूण छान परतला गेलेला आहे. त्याच्यानंतर मी इथे सुके मसाले घालणार आहे. लाल तिखट अर्धा चमचा, धने पावडर अर्धा चमचा, गरम मसाला अर्धा चमचा, तुम्ही इथे चटपट मसालासुद्धा टाकू शकता. त्याच्यानंतर आपल्याला मसाले छान मिक्स करून घ्यायचे आहेत आणि इथे कलरसाठी रेड कलर छान यावं म्हणून मी इथे काश्मीरी रेड चिली पावडर अर्धा चमचा टाकलेला आहे. आता हे सुके मसाले आपल्याला तेलामध्ये छान परतवून घ्यायचे आहेत. मसाले छान परतल्यानंतर ना त्याचा फ्लेवर छान त्या रेसिपीमध्ये उतरतो आणि आपल्या रेसिपी ज्या आहेत त्या खूप छान टेस्टला होतात. आता इथे मी दोन ते तीन बटाटे उकडून घेतले होते, तर उकडून त्याचा साल काढून घेतलेला आहे. आता त्या मसाल्यांमध्ये आपल्याला टाकायचे आहेत. टाकून आपल्याला मॅशरने मॅश करायचे आहे. पूर्ण अशा प्रकारे मसाला त्या बटाट्यांना लावून घ्यायचा आहे. तर पाहू शकता अशा प्रकारे मी मॅश करून छान बटाटे आत मसाल्यांमध्ये आत मी अशा प्रकारे मिक्स करून घेणार आहे. तर सगळे बटाटे अशा प्रकारे मॅश करून मी मसाल्यांमध्ये मिक्स करून घेतलेले आहेत. आता आपल्याला टाकायचं आहे चवीप्रमाणे मीठ. तर मसाल्यांमध्ये छान बटाटे मिक्स झालेत. आता इथे चवीप्रमाणे मीठ टाकून घेते आहे आणि अजून छान मॅ मॅश करून घेते आहे. म्हणजे मीठ जे आहे त्या छान बटाट्यांमध्ये मिक्स झालं पाहिजे. आता गॅसचे जे फ्लेम आहे ते आपल्याला बंद करून घ्यायचे आहे. आता आपल्याला काही त्याला गरम वगैरे करत बसायचं नाही आहे आणि मसालेही छान आपले आतमध्ये मिक्स झालेले आहेत. आता आपला मसाला जो आहे ते रेडी झालेला आहे. आता इथे मी पाहू शकता आपण रवा आणि गव्हाचं पीठ छान मळून साईडला पंधरा मिनटं ठेवलं होतं. ते एकदम छान असा मऊ जे पीठ आहे ते झालेलं आहे आणि रवाही छान फुललेला आहे. तर एक छान असा मी अजून मऊपणा येण्यासाठी थोडंसं मळून घेते आहे, म्हणजे एकजीव करून घेते आहे. म्हणजे छान असं पीठ आपलं एकदम मऊ तयार होईल आणि जास्त असं पातळ नाही, घट्ट असं आपलं हे गोळा तयार झालेला आहे. असा गोळा मी तयार करून घेतलेला आहे, पाहू शकताय. त्याच्यातल्या छो गोळ्यातला अगदी छोटासा भाग मी पाहू शकता इथे अशा प्रकारे घेतलेला आहे. तो गोळा आपल्याला कोरड्या पिठामध्ये, गव्हाच्या कोरड्या पिठामध्ये बुडवून घ्यायचा आहे आणि लाटून घ्यायचा आहे. तर नॉर्मली अशी मी पातळ एक चपाती किंवा पोळी लाटून घेणार आहे. पाहू शकता अशा प्रकारे आपल्याला लाटून घ्यायचं आहे. का जास्त असं मोठं आपल्याला पीठ घेऊन जाड असं नाही करायचं आहे, पातळ छो छोटंसंच घ्यायचं आहे पीठ आणि पातळ असं एक त्याची चपाती लाटून घ्यायची आहे. तर पाहू शकता अशा प्रकारे मी लाटून घेतलेली आहे, एकदम पातळ. आणि चिली फ्लेक्स वगैरे टाकल्यामुळे नाही का कलर खूप छान आलेला आहे. पाहू शकता एकदम मसालेदार अशी आपली चपाती रेडी झालेली आहे. तर एवढ्या आकाराची मी इथे लाटून घेतलेली आहे. त्याच्यानंतर जो आपण मसाला बटाट्याचा बनवून घेतलेला आहे तो मस बटाट्याचा जो मसाला आहे तो अर्धी चपाती आपल्याला आपल्या अशा प्रकारे लावून घ्यायचा आहे. पूर्ण नाही लावायचा, अर्धी चपातीवरच आपल्याला हा मसाला लावून घ्यायचा आहे. तर पाहू शकता अशा प्रकारे जो मसाला आहे तो मी लावून घेतलेला आहे. त्याच्यानंतर जो अर्धा भाग आहे जो आपण लावलेला नाही ते मसाला आपल्याला अशा प्रकारे ह्याच्यावर टाकून घ्यायचा आहे.
तर पाहू शकता मी अशा प्रकारे टाकून घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला कटर किंवा चाकू घ्यायचा आहे. त्याच्याने आपल्याला अशा प्रकारे जो खालचा भाग आहे अशा प्रकारे कट करून घ्यायचा आहे. लास्टपर्यंत कट नाही करायचा आहे. तर अशा प्रकारे आपल्याला हा कट देऊन घ्यायचा आहे आणि सेम साईज अशा प्रकारे आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तुम्ही कटरने सुद्धा कट करून घेऊ शकता, काहीच अवघड नाही आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, खालचे जे अशा प्रकारे आपण कट केलेला भाग जो आहे ना आपल्याला अशा प्रकारे रोल करून घ्यायचा आहे आणि असा एक शेप तयार करून घ्यायचा आहे. पाहू शकताय एकदम छान असा शेप तयार होतो. तर एकदम छान असा शेप तयार झालेला आहे. पटापट होतं, काहीच याला वेळ नाही लागत. असं एक सर्कल आपल्याला असं गोलाकार अशा प्रकारे आपल्याला रोल करून घ्यायचा आहे एका साईडने आणि तसाच ते तयार होऊन जातो. पाहू शकताय सगळंच आपल्याला पटापट अशा प्रकारे करून घ्यायचं आहे. मी अशा प्रकारे पटापट आता इथे ह्याला एक शेप तयार करून दिलेला आहे आणि तसेच बसलेले आहे. त्याचा असं अशा प्रकारे सर्कल केल्यानंतर ते उकलत नाही आहे. तर पाहू शकताय आता हा खूप मोठा होईल म्हणून याचे दोन भाग करून घेते आहे मी आणि आपल्याला आता हे सर्कल करून घ्यायचे, एक रोल करून घ्यायचा आहे वरून. तर पाहू शकताय व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपल्याला रोल करायचा आहे आणि थोडंसं प्रेस करायचं आहे, जे त्याच्या कडा जे आहेत ते चिकटून जातील मग तेथे अशा प्रकारे. तर पाहू शकताय दुसरासुद्धा आपल्याला अशाच प्रकारे आता तयार करून घ्यायचा आहे. दुसरासुद्धा मी इथे शेप तयार करून घेते. तर अशाच प्रकारे जे राहिलेलं पीठ आहे किंवा आपण छान अशाच प्रकारे बनवून घेणार आहोत. भरपूर सारं ह्याचं तयार होतं आणि पटापट होतं, काही वेळ नाही लागत. पाहू शकता अशा प्रकारे छान याचा शेप तयार झालेला आहे आणि तेलामध्ये सुद्धा सुटत नाही. थोडंसं प्रेस केल्यानंतर अशा प्रकारे पाहू शकताय मस्त असा शेप तयार झालेला आहे. तर अशाच प्रकारे जे राहिलेलं आहे त्याचंसुद्धा मी बनवून घेणार आहे. पाहू शकताय इथे मी भरपूर सारं बनवून घेतलेलं आहे. जेवढं पीठ होतं ना तेवढं सगळ्यांचं मी इथे बनवून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर तेलसुद्धा मी इथे गॅसवर तापायला ठेवलं होतं, कारण हे माझं रेडी होतच होतं तोपर्यंत इथे तेलसुद्धा तापलेलं आहे. पाहू शकताय आता गरम गरम तेलामध्ये आपल्याला हे टाकून घ्यायचं अशा प्रकारे जेवढे मावतील ना तेवढे तुम्ही टाकू शकता, हे एकमेकांना काही चिकट चिकटत नाहीत. तर अशा प्रकारे मी टाकून घेते आहे. अशा प्रकारे मी टाकून घेतलेला आहे. जेवढे मावतील ना तेवढे टाकायचं आणि एकदम छान असा कुरकुरीत कलर येईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचा आहे. याच्यामध्ये आपण रवा टाकला होता, रव्यामुळे ना कुरकुरीतपणा छान येतो आणि बाहेरचं जे आवरण आहे एकदम कुरकुरीत होतं आणि आतून असा आतमध्ये भरपूर सारण भरल्यानंतर ते आतमध्ये सॉफ्ट होतं. एकदम समोसासुद्धा आपल्याला ह्याच्या पुढे फिका वाटेल इतकं छान हे टेस्टला लागतं. आणि एकदम नवीन शेप वगैरे म्हटल्यानंतर ना मुलं आवडीने खातील आणि मुलांची छान बड्डे पार्टी वगैरे असेल किंवा तुमची किटी पार्टी असेल किंवा काही घरी फंक्शन असेल, पाहुणे येणार असतील तेव्हा तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. तुमच्या पाहुण्यांनासुद्धा ना ही रेसिपी खूप आवडणार आहे आणि काही वेळ नाही लागत, पटापट होतं. समोशालासुद्धा थोडासा टाईम लागतो पण याला बिलकुल टाईम नाही लागत. तर पाहू शकताय मस्त असा दोन्हीकडून मी अलटून पलटून छान असं याला पलटवून दोन्हीकडून कुरकुरीत असा कलर येईपर्यंत तळून घेतलेला आहे. एकदम छान असा कलर आलेला आहे. आता आपल्याला तेलातून बाहेर काढायचे आहेत. तर पाहू शकता बिलकुल तेल वगैरे पिलेलं नाही आहे, एकदम असं छान तयार झालेलं आहे, कुरकुरीत तयार झालेलं आहे. आता मी सगळेच अशा प्रकारे बाहेर काढून घेणार आहे तेलाच्या. तर पाहू शकताय खूप छान झालेला आहे. तर सगळेच मी बाहेर काढून घेतलेले आहेत आणि बघू शकताय किती मस्त झालेला आहे, कलर किती छान आलेला आहे. तर मला तर ही रेसिपी ना खूप आवडली, तुमच्या मुलांनासुद्धा ही रेसिपी खूप आवडेल, नक्की ट्राय करा. आणि पाहू शकताय शेप, कलर आणि सॉफ्टनेस पाहू शकताय, क्रंचीपणासुद्धा खूप मस्त आलेला आहे. तुम्ही मुलांना कॅचअपसोबत सर्व करू शकता किंवा काहीच गरज नाही आहे असं सुद्धा तुम्ही मुलांना सर्व करू शकता, आवडीने खातील. वरून मी कॅचअप अशा प्रकारे डेकोरेशन करून टाकणार आहे. तर तुम्हीसुद्धा मुलांना अशा प्रकारे सर्व करा, मुलं आवडीने खातील. आणि व्हिडिओ कसा वाटला, रेसिपी कशी वाटली ती कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि प्लीज जाता जाता माझ्या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका, सबस्क्राईब माझ्या व्हिडिओला लाईक करा. तर पाहू शकताय नक्की ट्राय करा आणि जाता जाता लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी अशाच एका नवीन रेसिपीसोबत तुमच्या नवीन आयडियासोबत तुमच्या तुम्हाला नक्की भेटेल. तोपर्यंत माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर नक्की ट्राय करा, कशी झाली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर बाय बाय, भेटूया नव्या व्हिडिओमध्ये.